नमस्कार मित्रांनो, सध्याच्या घडीचा शिक्षण विभागाचा महत्त्वाचा विषय म्हणजे निपुण महाराष्ट्र. तर मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपल्या शाळा स्तरावर अध्ययन स्तर चाचणी सुरू आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोबाईलवर निपुण महाराष्ट्र मोबाईल अँप जे आहे त्यामध्ये आपल्याला चाचणी घ्यायची आहे. तर ती चाचणी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बावीस डिसेंबरपासून सुरू झालेली आहे आणि ती आता सत्तावीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, ही चाचणी घेताना बऱ्याच आपल्या बांधवांना काही अडचणी येत आहे, तर त्या अडचणी कशा सोडवायच्या त्याची सुद्धा माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच मित्रांनो, आपल्याला चाचणी झाल्यानंतर तिथे अहवाल वगैरे कसा बघायचा आहे, सारांश कसा बघायचा आहे, अहवाल आपल्याला शेअर कसा करायचा आहे आणि इतर काही जी माहिती असणार आहे ती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. चाचणीचा अहवाल आपण कसा शेअर करायचा, चाचणीचा सारांश कसा बघायचा व इतर काही माहिती आहे ती कशी बघायची. सोबतच या ॲपवर मित्रांनो आपल्याला बऱ्याचशा समस्या येतात, बऱ्याच बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे, काहीचे फोन आलेले आहे, तर त्या समस्या आणि त्यावरचे उपायसुद्धा आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, आता आपण सरळ त्या ॲपवर जाणार आहोत. ॲपमध्ये आल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. या अगोदर या ॲपचे आपण दोन व्हिडिओ बघितलेले आहे. या ॲपमध्ये आपल्याला लॉग इन वगैरे कसं करायचं आणि चाचणी वगैरे कशी घ्यायची आहे याचासुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर मित्रांनो बघा, आता आपली चाचणी सुरू आहे आणि आपण शिक्षक म्हणून जेव्हा ही चाचणी घेत आहोत तर मित्रांनो आपण चाचणी घेतल्यानंतर आपल्याला इथे चाचणीचा सारांश वगैरे बघता येणार आहे, अहवाल बघता येणार आहे. आपल्याला अहवाल शेअर वगैरे करावा लागणार आहे, तर तो कसा करायचा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, इथे आपल्याला हा जो इंटरफेस दिसत आहे, आता इथे महत्त्वाचे जे टॅब आहे ते आता आपण बघणार आहोत. तर बघा, अध्ययन स्तर चाचणी घेऊया. यामध्ये जर आपण क्लिक केलं तर आपण जे काही चाचणी वगैरे घेत आहोत ती चाचणी आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. इथून आपल्याला ती चाचणी विद्यार्थ्यांची घेता येणार आहे. तर बघा, मी मागे जातो. इथे आपल्याला ज्या तुकड्या ज्या आहे आप इथे आपल्याला मित्रांनो जे वर्ग जे असाइन केले आहे, जे वर्ग वाटप केलेले आहे आपल्याला, तेच वर्ग आपल्याला इथे दिसणार आहे. तर इथून जर आपण बॅक आलो तर बघा, आता विद्यार्थी निहाय चाचणीचे अहवाल म्हणून खाली एक टॅब आहे, तर यावर जर आपण क्लिक केलं तर बघा इथे एक टीप लिहून येणार आहे, ज्यांनी चाचणी घेतली आहे शिक्षक किंवा पर्यवेक्षक त्यांच्या पदानुसार शाळेतील विद्यार्थ्यांचे मूल्यांकन निकाल पाहण्यासाठी पर्यवेक्षकांनी घेतल्या चाचणीचं पर्यवेक्षक म्हणून निवडा किंवा शिक्षकांनी घेतल्या चाचणीसाठी शिक्षक म्हणून निवडा, अशा पद्धतीचं. तर बघा, वर आता इथे आपल्याला तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर शिक्षक म्हणून आता आपण घेत आहोत मित्रांनो. आता सतत आपल्याला चार महिने ते घेणे आहे, म्हणजे डिसेंबर ते मार्चपर्यंत. तर आता डिसेंबरचं आपलं सुरू आहे, तर शिक्षक मी सिलेक्ट करतो. त्यानंतर दिनांक जो आहे तो वीस डिसेंबर इथे बाय डिफॉल्ट येणार आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. आता मित्रांनो इथे अहवाल जो आहे हा अहवाल पूर्ण वर्गाचा आपल्याला पाहता येणार आहे. आपल्याला चाचणी घेताना फक्त आपल्याला असाइन केलेले वर्ग तिथे दिसणार आहे, परंतु इथे अहवाल पाहताना आपल्याला संपूर्ण वर्गाचा दिसणार आहे, म्हणजे दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी.
तर अशा पद्धतीचा अहवाल इथे आलेला आहे बघा मित्रांनो, इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. तर आता जसं पाचवीवर जर आपण क्लिक केलं तर संपूर्ण वर्गाचे जे विद्यार्थी आहे त्यांचे नावं येणार आहे आणि इथे बघा प्रत्येक विद्यार्थ्याचे नाव असणार आहे आणि त्यांच्या नावाच्या समोर नोंदी पहा म्हणून एक टॅब असणार आहे. तर या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर संपूर्ण आपल्याला त्या विद्यार्थ्याचा जे काही आपण चाचणी घेतलेली आहे ते संपूर्ण अशा पद्धतीने दिसणार आहे. आता हे झालं वाचनाचा. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं लेखनाचं जर कराय पाहायचं असेल तर लेखनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. लेखनाच्या बाबतीत जे काही त्यांनी सोडवलेलं आहे ते दिसणार आहे. त्यानंतर संख्याज्ञानवर जर आपण क्लिक केलं तर त्याचा अहवाल अशा पद्धतीने दिसणार आहे आणि संख्यावरील क्रियावर क्लिक केलं तर अशा पद्धतीने दिसणार आहे. तर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती मित्रांनो वर आपल्याला या बॉक्समध्ये दिसणार आहे आणि खाली त्याचं मूल्यांकन जे काही झालेलं आहे ते दिसणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला हे सर्व पाहता येणार आहे. तर हे झालं मित्रांनो आपल्याला विद्यार्थी चाचणीचे अहवाल जे आहे ते कशा पद्धतीने पाहिजे. आता आपल्याला मित्रांनो इथे शाळेचे विश्लेषण पहा म्हणून येणार आहे शाळेचे. तर बघा हे एक टॅब असणार आहे खाली, तर यावर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे शाळेचं नाव असणार आहे, बाय डिफॉल्ट ते दिसणारच आहे. त्यानंतर कालावधी जो आहे दिनांक निवडा. तर इथेवर जर आपण क्लिक केलं तर वीस डिसेंबरच येणार आहे तिथे. आणि वर्ग वर्ग जो आहे इथे विश्लेषणमध्ये आता आपल्याला वर्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कोणत्या वर्गाचं विश्लेषण आपल्याला पा बघायचं आहे. तर तर बघा मी आता पाचवीवर क्लिक करतो, माझ्याकडे पाचवा वर्ग असल्यामुळे. तर बघा इथे आता सिलेक्शन केल्याबरोबर खाली एक जे टॅब आहे विश्लेषण पहा म्हणून, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर त्या वर्गाचा संबंधित जे काही विश्लेषण आहे ते आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा निवडलेल्या वर्गाचे विश्लेषण, विषय आणि वर्गाचा सरासरी स्तर असणार आहे इथे. जसं लेखनाचा बारा, वाचनाचा बारा, संख्याज्ञान सोळा आणि संख्यावरील क्रिया वीस सरासरी इथे येणार आहे. हे विश्लेषण असणार आहे याचं. आणि इथे बघा खाली एक आपल्याला टॅब मिळणार आहे माहिती, वरील माहिती शेअर करा म्हणून. तर यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्या मोबाईलमध्ये संपूर्ण जे टॅब असणार आहे त्या येणार आहे. जसं आता व्हॉट्सअप असेल, गुगल ड्राईव्ह असेल, ही माहिती शेअर करायची आहे ते येणार आहे. जनरली आपल्याला व्हॉट्सअपवर मित्रांनो पाठवायचं असते तर इथे व्हॉट्सअपचं सुद्धा ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. तर व्हॉट्सअपवर आपल्याला ते शेअर करता येणार आहे आणि ते सी एस व्ही फाईलमध्ये मित्रांनो ते शेअर होणार आहे, म्हणजे आपल्या एक्सेल शीटमध्ये ते शेअर होणार आहे. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचे टॅब मित्रांनो यामध्ये देण्यात आलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा या इथे या ज्या दोन टॅब आहे, पालकाचे फोन अद्ययावत करा, तर याचं सध्या आपल्याला काम नाही आहे, मागेच आपल्याला हे करायचं होतं, तर इथे हे सध्या बंद आहे, आता हा पर्याय खुला केलेला नाही म्हणून. आणि ए आयद्वारे वाचन सराव, तर इथे मित्रांनो आपल्याला हा सरावासाठी ही टॅब दिलेली आहे. तर सध्या तरी आपल्याला या टॅबचं काम नाही कारण आपली चाचणी सुरू आहे. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे या तीन टॅब आहे, अध्ययन स्तर चाचणी घेऊया, त्यानंतर विद्यार्थ्यांनी या चाचणीचे अहवाल आणि शाळेचे विश्लेषण. तर चाचणी आपली सुरू आहे मित्रांनो आणि विद्यार्थीने अहवाल आपल्याला इथून बघता येणार आहे आणि शेअर जर करायचा असेल तर इथून आपल्याला ते शेअर करता येणार आहे. आता चाचणीचा अहवाल सुद्धा आपल्याला स्क्रीनशॉट करू काढून सुद्धा शेअर करता येणार आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व माहिती अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला शेअर करता येणार आहे किंवा बघता येणार आहे. महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो, यामध्ये बऱ्याच आपल्या बांधवांना समस्या येत आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे काही कॉमेंट्स आले, काही जणांचे फोन आलेले आहे मित्रांनो की इथे लॉग इन करताना खूप अडचण येत आहे. तर काही शाळेंवर मित्रांनो एक शिक्षक आहे, तर त्यांचं म्हणणं असं झालं की सर आम्ही आता तिथे चाचणी कशी घ्यायची. तर जिथे मित्रांनो एक शिक्षक आहे तिथे सुद्धा आपल्याला हे सर्व वर्ग आपल्या नावावर असाइन करावे लागणार आहे आणि त्यानंतर तिथे आपणाला ती चाचणी घ्यावीच लागणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर आपण मुख्याध्यापक म्हणून हे ॲप सुरू केलेलं असेल आणि तिथे आता आपल्याला चाचणी घेताना लॉग आउट करून परत आपल्याला तिथे शिक्षक म्हणून इथे लॉग इन व्हावं लागणार आहे आणि त्यानंतरच ही चाचणी घेता येणार आहे. तर बघा मित्रांनो, काही बांधवांचे असे सुद्धा कॉमेंट्स आलेले आहे किंवा काही समस्या अशा आलेल्या आहे की काही शाळांवर वर्ग असाइन करण्यात आलेला आहे मुख्याध्यापकाकडून, परंतु काही जे शिक्षक आहे त्यांच्या मोबाईलवर हे लॉग इन होत नाही आहे. तर अशा वेळेस मित्रांनो आपल्याला ते ट्राय करायचं आहे. काही समस्या तांत्रिक अडचण असू शकते, मोबाईलची असू शकते किंवा ॲपची असू शकते त्या त्या मोबाईलमध्ये. तर अशा वेळेस जर होतच नसेल तर आपल्याला दुसऱ्या मोबाईलवरून ते करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शालार्थमध्ये जर आपला जो नंबर तिथे ॲड आहे शालार्थमध्ये त्याच नंबरवरूनही होणार आहे. बऱ्याच आपल्या बांधवांचे कन्फ्युजन इथे झालेलं आहे की त्यांचे जुने नंबर जे शालार्थमध्ये आहे आणि नवीन नंबरवरून ते इथे लॉग इन करत आहे, त्यामुळे त्यांचं होत नाही आहे. तर अशा काही समस्या आहे, त्यावर हे उपाय आहे मित्रांनो, आपल्याला त्या पद्धतीने ते करून घ्यायचे आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या निपुण महाराष्ट्र जे चाचणी सुरू आहे याबद्दलची जाणून घेतलेली आहे. निपुण महाराष्ट्र हे जे ॲप आहे, आपणाला कोणती गोष्ट कशा पद्धतीने करायची आहे याची सुद्धा माहिती बघितली. अपेक्षा आहे आपल्यालाही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.